आज ही जयवीरूची जोडी पोहोचली आहे सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये, ज्या मतदारसंघामध्ये मवियामध्ये रस्सीखेच सुरू आहे, प्रचंड संभ्रम निर्माण झालेला आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आणि आज याच मतदारसंघात आमच्यासोबत आता आहेत भाजपचे उमेदवार संजय काका पाटील. संजयजी काका, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या शो मध्ये. तर आपल्याला बऱ्याचशा हलक्या फुलक्या गप्पा मारायच्यात, पण एका अटीवर तुम्हाला आमच्या गाडीवरनं फेरफटका मारावा लागेल आणि आम्हाला मतदारसंघही तुमचा बघायचा आहे. संजय काका, सध्या सांगलीचा आखाडा तयार झालाय. हा, प्रचाराचा नारळ फुटला की नाही?
चलो बाय दीदी.
प्रचाराचा नारळ फुटला का नाही?
प्रचाराचा नारळ अजून फोडलेला नाही, पाडवायचा आहे तो मुहूर्त बघून जरा.
हा, होय. पण संजय काका, आम्ही असं ऐकलंय की तू तुम्ही आधीपासून कुस्ती पण खेळायचा की, हा?
हो, तालमीत जातोय ना पैलवान तिथं.
पण मग आता आखाड्यात अजून एक पैलवान उतरवलाय समोरच्या गटानं, काय मग त्याला चितपट करणार काय?
शंभर टक्के शंभर टक्के.
हा, कशी तयारी चालू आहे मग आता?
कसं आहे, गेले दहा वर्ष सातत्यानं आपण या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व लोकांच्या आशीर्वादानं करतोय,
समोर कोणता उमेदवार येणार तुम्हाला काय कळलंय का?
त्यामुळे कायम कामात आहे. आता इथं आल्यानंतर तुमच्याशी भेटल्यानंतर कोणतर म्हणलं की डिक्लेअर झालेला आहे चंद्रहार पाटलांचंच नाव विकास आघाडीतून, महाविकास आघाडीतून, असं कळलं.
काय काय
म्हणजे अजून पाहिलेलं नाही.
काही नका बोलू काका.
काही काय काय हा काही बोल.
तुमचा पायगुण चांगला आहे ना जय वीरूंचा,
बरं, तिसरा उमेदवार आला तर?
अधिक चांगला आहे.
ही जागा जेव्हा तुम्हाला अनाऊन्स झाली त्याच्या आधी तुम्हाला काही धाकधूक होती का? कारण की बीजेपीतले अनेक नेते इच्छुक होते, तुम्हाला काही धाकधूक होती का?
नाही, धाकधूक नव्हती. याचं कारण जे सर्वे घेतात त्या सर्वेमध्ये खूप चांगल्या पद्धतीचा सर्वे आपले दोन्ही वेळा गेले होते आणि त्यामुळं लोकांशी असणारा संपर्क आणि लोकांची लोकभावना
पण नाही, पण पण बीजेपीतले अनेक नेते इच्छुक होते की.
आहे, पण ते सर्वे गेलेले नव्हते ना. शेवट लोकांच्याशी जो पाच वर्ष कामाच्या माध्यमातून संपर्कात राहतो त्याला लोक सर्वेच्या माध्यमातून कौल देतात. तो कौल लोकांनी दिला होता.
काका, आता समोर चंद्रहार येऊ देत किंवा मग विशाल पाटील येऊ देत, तुमचे काही डावपेच तयार आहेत का?
डावपेच लोकांच्या दिलेल्या बळावर निश्चितपणानं आपण यामध्ये मोठ्या फरकानं लीडनं, म्हणजे जे महाराष्ट्रामध्ये लीड मिळणार आहे त्यामध्ये आपल्याला अव्वल दर्जाचं लीड या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे आता लढाई आहे ती लीडसाठी आहे, मताधिक्यासाठी आहे. विजयी होण्यासाठी तर लोकांनी निश्चितपणानं सहभाग दिलेला आहे.
पण काका, तिकडे जर तुम्ही म्हणताय आता सगळं चंद्रहार पाटील असू द्या किंवा कोणी असू द्या, पण त्यांच्या मागे पण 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 या लढाई जरी या पण जरी या दोघांसमोरची जरी लढाई नसली तरी तिकडे त्यांच्या मागे जयंत पाटील आहेत, विश्वजित कदम आहेत, त्यांची पण ताकद आहेच की त्यांच्या मागे.
नमस्ते नमस्ते. काय देवा, अरे
मग या ताकदीचा कसा निभाव लागायचा?
साहेब, माणसं कोण मागा याच्यापेक्षा कोण उभा राहिलंय त्यामध्ये चॉईस करतो. शक्ती उभारलेल्या लोकांच्या मध्ये कुणाची आहे, कोण चांगलं काम करू शकतो आणि कोण आपला खासदार असावा यासाठी लोक निश्चितपणाने आपल्याला प्रेफर करतील.
पण सध्या जिल्ह्यात बीजेपीची परिस्थिती काय आहे? तुम्हाला काय काय घेतलाय आढावा?
आढावा घेतला, काही अडचणीची बाजू नाही. एका ठिकाणी जतमधल्या आमचे माजी आमदार आहेत, थोडेसे त्यामधल्या काही भूमिका मांडल्या, पार्टींनी सांगितलेलं आहे आणि तिथं अतिशय चांगला रिस्पॉन्स कार्यकर्त्यांचा आहे.
जग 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 जगतापा जगतापांबद्दल बोलताय का?
त्यामध्ये चांगल्या पद्धतीनं विलासराव जगतापबद्दल बोलतोय, विलासराव जगताप यांच्याबद्दलच बोलतोय.
अहो, नाव घ्या की डायरेक्ट.
त्यांना समजावण्याचा पार्टीनं प्रयत्न केलाय, ऐकला आनंद आहे, नाही ऐकलं तर त्यांना मार्ग मोकळा आहे.
पार्टीने केला असेल हो, पण तुम्ही केलाय की नाही?
मी केलाय, पण ते काय या दृष्टिकोनातून पार्टी म्हणजे आम्ही आमच्या लेवलवर बघतो.
नाही नाही ऐकलं नाही ऐकलं तर मार्ग मोकळा म्हणजे नेमकं काय म्हणायचं काका?
मार्ग मोकळा आहे म्हणजे आपण एकदा दोनदा तीनदा प्रयत्न करायचा, त्याच्या पुढे त्यांना मार्ग मोकळा आहे, माझा मला मार्ग मोकळा आहे ना.
अच्छा, तुमचं तर काय क्लिअरच झाला तर तसं तुम्हाला काय? अच्छा, दुसरा एक मला प्रश्न पडला होता, चंद्रहार साहेब की विशाल साहेब, कुणाला चितपट काढायला, कुणाला पाडायला जास्त मजा येईल तुम्हाला?
तसं पाहिलं तर दोघांनी उभा राहिलं पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे पुन्हा म्हणून मी असतो तर लीड तर कमी झाला असतं.
म्हणजे बरोबर आहे, दोघा दोघं उभे राहिले, दोघा तिसऱ्याचा फायदा, तुमचा फायदा.
नाही, तो भाग आहे, पण त्याच्यापेक्षा उभारण्याची स्थिती नाही ना तशी. त्यांना फेवरेबल जर असते तर तशा पद्धतीनं प्रयत्न झाले असते ना मोठ्या प्रमाणामध्ये.
पण तुम्हाला पर्सनल लेवलला कुणाला हरवायला जास्त मजा येईल? एक नाव घ्यायचं आहे, एक नाव घ्यायचं.
मजा हो, नसते नसते नसते. हो, ओळखलं ओळखलं.
एकच नाव घ्यायचं तुम्हाला.
आता असा आहे, उमेदवार जो झालेला आहे तो चंद्रहार आहे, त्यामुळे ते उभा राहतील. तिसरा यावं असं वाटतंय, येतील न येतील मला माहित नाही.
विशाल पाटलांबद्दल बोलताय का?
त्याच्यामध्ये आजची परिस्थिती अशी आहे की चंद्रहारच पुढे येणार आहेत, तर मग चंद्रहारांनाच हरवायला आता इलेक्शन मध्ये जे आहेत त्यांनाच मजा येणार ना.
साहेब, तुम्ही दोघांबद्दल बोलताय, चंद्रहार साहेब आणि विशाल साहेब, ठीक आहे. पण त्या दोघांना सोडलं तर आणखी दोन जण उभे आहेत, माहिती आहे की नाही तुम्हाला?
हो नमस्ते.
काय
त्याच्यामध्ये
नाही, त्या दोघांना सोडलं तर आणखी आणखी दोन उमेदवार उभे राहणार आहेत, माहिती आहे का?
ऐकतोय आता उभे राहणार आहेत, पण उभे राहिल्याशिवाय कसं ग्राह्य धरायचं?
नाही नाही, चंद्रहार साहेब आणि विशाल साहेबांना सोडून आणखी दोन जण उभे राहणार आहेत, माहिती आहे का?
काय स्वाभिमानी एक उभारताय असं ऐकतोय मी.
अहो आम्ही दोघं आहोत, आम्ही दोघं
आम्ही आम्ही दोघं आम्ही दोघं मग लागला ना शॉक.
हो, अरे बापरे, अरे
मग आम्ही असंच असंच घेऊन फिरतो का तुम्हाला गाडीत?
अरे तुम्ही आम्हाला मदत केली पाहिजे, तुम्ही कशाला उभारणार?
अहो पण आम्हाला लढवायची ना, आम्हाला पण लढवायचंय.
तुम्हाला तुम्हाला शॉक शॉक बसला ना?
अजिंक्य नमस्ते. Yes yes.
Shock बसला की नाही?
हा, अरे बाप, मी म्हणलं कसं काय एबीपी माझाची माणसं आमच्या बरोबर पाहिजेत.
हा, शॉक बसला साहेबांना.
अच्छा, नाही नाही, आम्ही आम्ही जय वीरू आहोत दोघं जण.
आम्ही जय वीरू आहोत, जय वीरू आहोत.
जय वीरू तुम्ही उभारणार आहे, पण तुम्ही मदत करायला या आम्हाला उभा राहण्यापेक्षा.
कसं आहे माहितीये का, आता आम्ही पणच घेतलेला आहे की आम्हाला लोकसभा लोकसभा लढवायची आणि आम्हाला तुमच्याच मतदारसंघातनं उभं राहायचंय. त्यामुळे आता आम्हाला दोघांना तुम्ही पाठिंबा द्या बरं.
तुम्हीच मदत करा आम्हाला.
अरे
हा, संपला विषय.
साहेब, आमचा सांगली जिल्हा आहे, निश्चितपणानं त्यांनी ठरवलेलं घडवून नाही झालं तर ते अडचणी आणतील मला. त्यामुळं माझी जरी इच्छा असली तर लोकांच्या इच्छेखातर
मग तुमची इच्छा आहे आम्हाला पाठिंबा द्यायची,
काय हा
आहे आहे पण लोकांना
चला ठरलेलं आहे. <laughs>
काका मस्त मजा घेतात आपली.
तुम्ही आमच्यासाठी एवढं बोललात हेच आमच्यासाठी आज खूप आहे. आणि तुम्हाला तुमच्या या पुढच्या वाटचालीसाठी आणि तुमच्या काय म्हणतात त्याला या लढतीसाठी या जय वीरूच्या टीम कडून आणि एबीपी माझाच्या सर्व प्रेक्षकांकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you sir,
<laughs>
All the best.
thank you.
A B P माझा, उघडा डोळे, बघा नीट.